अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे श्रावणातली सगळ्यात मोठी शिवरात्र. जसे महाशिवरात्रीला खूप सारं महत्त्व आहे, तसंच श्रावण महिन्यातील शिवरात्रीलाही खूप महत्त्व आहे. तर शिवरात्रीला जर कोणाला सुरुवात करायची असेल, बारा महिन्याच्या जर शिवरात्री तुम्हाला करायच्या असतील तर तुम्हाला जी श्रावण महिन्यातली शिवरात्र येत असते तर त्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची असते. आणि मग त्या शिवरात्रीची पूजा कशी करायची, त्याच्यानंतर जी आपण महादेवाची पार्थिव शिवलिंग बनवत असतो मातीपासून, वाळीपा वाळूपासून, तर त्या शिवलिंगाचे आपल्याला विसर्जन पण कसे करायचे असतात. फक्त श्रावण महिन्यातली शिवरात्रीच्या महादेवाच्या बनवलेल्या पिंडीचं विसर्जन आपण नाही केलं तरी चालते. आणि एक हरतालिका पूजा, या दोनच वर्षातून दोनच असतात असे की शिवलिंग बनवल्याचे आपण विसर्जन नाही केले तरी चालते, रात्रभर घरात ठेवले तरी चालते. पण बाकीच्या शिवरात्रीचे जे महादेवाची पिंड असते त्याचं आपल्याला विसर्जन करायचं असते सूर्यास्ता सूर्यास्त झाल्याच्यानंतर. म्हणजे सूर्यास्त झाला की दिवा लागणी वगैरे, देवाची पूजा वगैरे झाली की आरती वगैरे नैवेद्य दाखवून आपल्याला त्या शिवलिंगाचे विसर्जन करायचे असते. बाकी तुम्ही श्रावण महिना आणि हरतालिका, श्रावण महिन्यातली हरतालिका श्रावण महिन्यातली हरतालिका आणि श्रावण महिन्यातली शिवरात्र या दोन शिवलिंगाचे तुम्ही बनवलेल्या पार्थिव शिवलिंगाचे विसर्जन नाही केले तरी चालेल. आता पूजाविधी कशी करायची, ही पूजा कोणी करू शकते, तर कोणीही या पूजेला आरंभ करू शकते. कोणाच्याही म्हणजे विधवासुद्धा ही शिवरात्रीची पूजा करू शकते. सौभाग्य स्त्री, कुमारिका, महिला, पुरुष कोणीही, अभ्यास जे अभ्यास करत असतील मुलं, अशा पद्धतीने या शिवरात्रीची पूजा कोणीही करू शकतं. तर साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला, तर वर व्रत कसे करायचे एक सांगते मी तुम्हाला. उपवास, तर उपवास तुम्ही निरसन करू शकता फ फळं वगैरे खाऊन किंवा मग फराळ करून. तुम्ही फक्त मीठ नाही खायचं, मीठ वर्ज्य आहे या उपवासामध्ये. आणि तुम्ही अशा पद्धतीने मग उपवास करू शकता. एखादी शिवरात आपली मासिक धर्म आला, विटाळ आला, सुतक आलं तर एखादी शिवरात्र आपण आपली जाते, तर तेव्हा उपवास करायचा, म्हणजे व्रतामध्ये तो उपवास येत असते, पण पूजा वगैरे मग त्या दिवशी वर्ज्य करायची. त्या दिवशी पूजा वगैरे काही करायची नाही. दिवसभर आपला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या नामाचा जप आपल्याला करायचा असतो. तर सर्वप्रथम आपल्याला दोन दिवे लागतात तुपाचे, तर एक दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता पार्थिव शिवलिंग कसे बनवायचे. या पद्धतीने तुम्ही महादेवाची पिंड बनवून घ्यायची. मातीमध्ये थोडंसं दूध, पंचामृत टाकायचं नाही किंवा केशर टाकायचं किंवा गुलाबजल टाकायचं. अशा पद्धतीने तुम्ही ते माती शुद्ध करून त्यामध्ये त्याची तुम्ही शिवलिंग बनवायची. आणि साहित्य काय लागणार आहे तर बघा, चंदन, पिवळं चंदन लागणार आहे, मोली लागणार आहे, एकशे आठ ता तांदूळाचे अखंड दाणे आपल्याला लागणार आहे, काळी मिर्च जे मसाल्याच्या पदार्थामध्ये असते, मिरेही म्हणतात, ती मिरे आपल्याला लागणार आहेत एकवीस. त्यानंतर गव्हाचे दाणे एकवीस लागणार आहे. त्यानंतर तीळ आपल्याला लागणार आहे. प्रसादासाठी साखर, तुम्ही मग एखादं पा दुधा दूध खीर खीरसुद्धा करू शकता तुम्हाला करायची असली तर. पंचामृत, त्यानंतर अत्तर, त्यानंतर भस्म, अशा पद्धतीनं तुम्हाला सा साहित्य पूजेसाठी लागणार आहे. आरतीसाठी कापूर, तुपाचा दिवा, धूप, त्यानंतर माता पार्वती सा पार्वतीसाठी कुंकू, हळद, गणपतीसाठी गुलाल, अक्षदा, त्यानंतर सात बेलपत्र लागतात आपल्याला. त्यानंतर एक धोत्र्याचं फळ लागते. त्यानंतर जा तुमच्याकडे जानवे नसतील तर असे कापसाचे दोन वस्त्र, दुर्वा गणपतीसाठी, पाच प्रकारची फुलं आपल्याला इथं लागतात. तर गुलाब लागत असतात आपल्याला सात. पांढरी फुलं असली तर अतिउत्तम, गुलाब असले नसले तर तुम्ही त्याऐवजी तुम्हाला आपल्याला असे तांदूळ वाहायचे, जी वस्तू तुमच्याकडे नसेल त्या वस्तूविषयात तुम्हाला असे तांदूळ वाहायचे असतात. कमळगट्टा आहेत माझ्याकडे, घ्यायचं लक्षात नाही राहिलं, कमळगट्टाही लागतात आपल्याला पाच. आणि त्याच्यानंतर हे बघा, प प्राजक्ताची फुलं आणली होती मी, कुंदाची फुलं, त्यानंतर पांढरे जास्वंदाचे फूल, असे ज्या पद्धतीनं तुम्हाला मिळतील तसे फुलं तुम्ही घ्यायचे असतात. आणि काही जर नसलं, जर यापैकी तुमच्याकडे जर काही नसलं तर तुम्ही मग तांदूळ त्या ठिकाणी तुम्हाला तांदूळ वाहायचे असतात. तर चला आपण आता काही वेळ न लावता पूजेला सुरुवात करूया. सर्व पूजा होत असताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा जप करायचा असतो. सर्व पूजा साहित्य वाहत असताना फक्त आपल्याला देवाचे नामस्मरण करूनच सर्व साहित्य वाहता वाहायचे असतात. त्यानंतर तुम्ही शिव अष्टोत्तर नामावलीसुद्धा घेऊ शकता. आणि आता हे बघा, मातीचे शिवलिंग आहे, पार्थिव शिवलिंग आहे, त्यामुळं त्याच्यावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पहिले आपण गणपतीची पूजा करून घेणार आहोत, त्यानंतर महादेवाचा अभिषेक आपण करणार आहोत. त्यानंतर इथे पार्वती माताचे स्थान दिलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मांडून घ्यायचे आहे. थोडं थोडं तिघांनाही आपल्याला हे घालायचं आहे, पंचामृताचं स्नान घालायचं आहे. पहिले आपण गणपतीला टाकू, नंतर महादेवाला आणि नंतर पार्वती मातेला. तर महादेवाचा परिवारच पिंडीमध्ये सामावलेला आहे, त्यामुळे तुम्ही महादेवाच्या पिंडीचीही सुपारी नसेल तर मग तुम्ही महादेवाच्या पार्थिव शिवलिंगाचीही पूजा केली तरी चालेल. आता परत आपण गणपतीवर स्नान घालणार, पू पाण्याचं स्नान करून द्यायचं शिवलिंगावर आणि त्यानंतर पार्वतीवर. आता हे पार्थिव शिवलिंग असल्याकारणानं आपण धुवून पुसून स्वच्छ करून ठेवू शकत नाही, तर आपल्याला तिथेच पूजा करायची असते. तर आपण पहिले सर्वप्रथम आता गणपती बाप्पाची सर्व पूजा करून घेऊ. तर गणपती बाप्पांना अष्टगंध, चंदन, गुलाल, त्यानंतर हळदी कुंकू असं सगळं काही आपल्याकडचं वाहून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मनोमन ओम गणगणपतये नमः, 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 ओम गणगणपतये नमः. लाल फुल जास्वंदाचं गणपतीला अतिप्रिय आहे, त्यामुळे ते पण अर्पण करायचं. आणि आता वस्त्र, गणपती बाप्पांना वस्त्र अर्पण करायची. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः असं म्हणत आपल्याला मंत्रजाप करत आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला पार्वती मातेची पूजा करायची असते. पार्वती मातेला अष्टगंध, चंदन, धूप, दीप सगळं काही अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू पूजा करताना स्वतःला स सर्वात अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तो भाग आता मी स्किप करत आहे, कारण प्रत्येक माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये स सुरुवातीपासून पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जर सर्वच काही टाकत बसलं ना तर व्हिडिओ खूप लांबच लांब होत चालतो, त्या कारणानं मग काही गोष्टी स्किप करते मी. एक बेलपत्र वाहायचं आहे पार्वती मातेला आणि गणपतीला सुद्धा व्हायचं आहे. हे जे वस्त्र बनवले होतं ते पार्वती मातेला वाहायचं आहे. आणि आपल्याला आता आता सांगा, आपल्याला आता महादेवाच्या पिंडीची पूजा करायची आहे. तर महादेवाच्या पिंडीला अगोदर आपण चंदन लावणार आहोत. तर चंदनम समर्पयामी, चंद चंदनाचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला भस्म लावायचं आहे महादेवाच्या पिंडीवर. त्रिपुंडी लावायची सुद्धा कशी लावायची मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी, तुम्ही सर्च करा किंवा मग यूट्यूबला तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला मुली मुली असते ती वाहायची असते महादेवाच्या पिंडीला. आणि जे आपल्याकडं अत्तर आहे महादेवाला केवड्याचं अत्तर किंवा मग तुमच्याकडे जे अत्तर असेल ते महादेवाच्या पिंडीवर वाहायचं असते. एका गुलाबाच्या फुलाला मी अत्तर लावलेलं आहे, ते महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला वाहायचं असते. त्यानंतर जे आपण फुलं वगैरे काही आणलेले आहे ते महादेवाच्या फुलाला तुम्हाला वाहायचं असते. रुईचे किंवा मंदारची फुलंसुद्धा महादेवाला अतिप्रिय आहे, तीसुद्धा आजच्या दिवशी तुम्ही महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी वाहू शकता. तुम्हाला जर खरंच महिमा जाणायचा असेल मा महादेवाचा तर काही कथा भाग आलेला आहे आपल्या गुरुचरित्रामध्ये, तर गुरुचरित्रामधला काही कथा भाग आहे. एखाद दिवशी वेळ मिळाला तर मी तो कथाभागाची व्हिडिओ एखाद्या शिवरात्रीला करेलच.
तर शिवलिंगावर आपल्याला शमीपत्र लागणार असतात आपल्याला सात. बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला काय काय साहित्य लागते ना त्याची लिस्ट देईन, म्हणजे तुम्ही तिथेही जाऊन पाहू शकता. त्यानंतर असं सात शमीपत्र महादेवांना वाहून घ्यायचे असतात आपल्याला. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय असं म्हणत आपल्याला महादेवाची पूजा लिंगावर सर्व काही वाहून घ्यायचं असते. त्यानंतर बेलपत्र वाहा. सात बेलपत्र लागतात आपल्याला या पूजेला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणतच आपल्याला दिवसभर जप करायचा. शिवरात्रीचा दिवशी दिवसभर आपल्याला ओम नमः शिवाय जप करायचा. आपल्या मनातील काय मनोकामना आहे ते शिवापर्यंत लवकर पोहोचते, म्हणून उपवासाच्या दिवशी शक्यतोवर जेवढा झाला तेवढा देवाचा जप करायचा. हे धतुऱ्याचं फळ आहे, हे महादेवाला अतिप्रिय आहे. ज जगात जे कोणी टाकून दिलं ना ते महादेवानं स्वीकारलं, तर म्हणून हे खूप विषारी असते ते फळ असं म्हणतात, पण ते महादेवाला खूप अतिप्रिय आहे. प्राजक्ताची फुलं होती माझ्याकडे, ती महादेवाला अर्पण करायची आहे. ओम नमः शिवाय असं जप म्हणत आपल्याला ह्या सगळ्या प्रकारच्या वस्तू, आता आपली पल्लव पूजा म्हणजे ज्या काही आपल्याकडे फुलं होती, जे काय आपण पल्लव गोळा केली होती त्याची पूजा झाल्याच्यानंतर असे हे एकवीस दाणे आहे, हे आपल्याला हातामध्ये घेऊन महादेवांना अर्पण करायचे असतात ओम नमः शिवाय म्हणत. तर एक एक केलं तर अतिउत्तम, नाही वेळ कमी असेल तर मग या पद्धतीने जसं आपण शिवमूठ वाहतो वाहतो ना त्या पद्धतीने नाही, पण अशा पद्धतीने ओम नमः शिवाय म्हणून आपल्याला या पद्धतीने असं वाहून द्यायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे एकशे आठ तांदूळ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर मिरे वाहायचे. आपल्याकडचे जे सर्व काही साहित्य असतं ना ते थोडं थोडं महादेवांना वाहायचं असतं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. काळे तीळ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पितरांना सद्गतीसाठी महादेवाला काळे तीळ वाहतात म्हणतात, म्हणून काळे तीळ आवर्जून वाहायचे. आता आपल्याकडे गुलाबाची फुलं नव्हती, त्यासाठी तांदूळ वाहायचे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर कमळगट्ट्याची मणी आहे, पण ते कुठं ठेवले मिळत नाही, म्हणून पूजेत नाही दाखवू शकले मी तुम्हाला. त्यानंतर हे असं तांदूळ कमळगट्ट्या विषयात वाहून द्यायचे ओम नमः शिवाय म्हणत. जे पण तुमच्याकडे साहित्य नसले त्या विषयात तुम्ही ओम नमः शिवाय म्हणत आपल्या महादेवाच्या पिंडीवर तांदूळ अर्पण करायचे असतात. अशा पद्धतीने पूजा वगैरे झाली की त्यानंतर महादेवाला नैवेद्य दाखवायचा असतो.
तर इथे पा भरीव पाण्याचा चौकोन आपल्याला काढायचा. जे काही साखर खीर काहीही बनलेलं असो आपल्या घरी ते महादेवांना इथं दाखवायचं. तुमच्याकडे जर पेढे वगैरे आणले असतील, पाच फळं, तेही महादेवाला इथं तुम्ही दाखवून द्यायचे. आता मी पूजेसाठी केलेलं होतं अगोदर, त्या कारणानं मग काही आणलेलं नव्हतं, म्हणून मग जे आहे ते तुम्हाला दाखवलं. शेवटी भक्तिभाव आणि मनात श्रद्धा असणं ही खूप महत्त्वाची आहे की नाही. त्यानंतर आपण आरती वगैरे करून घेणार. सर्वप्रथम गणपती बाप्पाची आरती म्हणायची, त्यानंतर महादेवाची आरती आपल्याला म्हणायची आहे. मी जर पूर्ण आरत्या म्हणताना जर व्हिडिओ तुम्हाला दाखवला तर व्हिडिओ खूप लांब होईल, त्या कारणाने मी आरती वगैरे करून घेतली आणि कर्पूर वगैरे दाखवताना तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने महादेवाची आपण आरती करून घ्यायची. त्यानंतर आरतीचं ताट ठेवताना एक पळी पाणी टाकायचं, त्यावर दोन अक्षदा टाकायच्या आणि त्यानंतरच हे आरतीचं ताट आपल्याला खाली ठेवायचं असतं. अशा पद्धतीने आपल्याला शिवरात्रीची पूजा घरच्या घरी करायची असते. खूप फलदायी पूजा आहे. आयुष्यातील जे काही आपल्यावरचे संकट आहे, जे काही आपल्यावर कष्ट आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आहे, काहीच करायची आवश्यकता नाही. फक्त तुम्ही शिवरात्री करा, बारा शिवरात्री करा आणि तुमच्या आयुष्यातील सर्व काही दुःख दूर होते. तुमच्याकडे डमरू असेल तर डमरू नाद करायचा तुम्ही करू शकता. शिवर शंकर शिव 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 शिवर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे म्हणताना तुम्ही डमरूनाद करायचा. सूर्यास्ताच्या झाल झाल्याच्या नंतर काय करायचं, एक तांब्या पाणी घ्यायचं असं भरून आणि ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला या महादेवाच्या पिंडीवर वाहायचं असते. विसर्जनाचा विधी मी तुम्हाला सांगत आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय असं म्हणत हे पूर्ण जल असते हे शिवपिंडीवर अर्पण करायचं. आणि त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठेही तुळशीचं रोपटं नसलं पाहिजे. अशा ठिकाणी आपल्याला ही पार्थिव शिवलिंग आपण बनवलेलं आहे हे विसर्जन करायचं असतं. ही दक्षता घ्यायची की तिथे तुळशीचं रोप नसायला पाहिजे. त्यानंतर आपण ही शिवपिंडी तिथे विसर्जन करायचं. हे करायचं आपल्याला सूर्य अस्त झाल्याच्या नंतर, म्हणजे सात साडेसातच्या नंतर करायचं. आरती वगैरे घ्यायची आणि हे असं करून शिवपिंडी विसर्जन करायचं. तर तुम्हाला माझे जर चॅनलचे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.